नमस्कार, मी लीना श्रीधर कबनूरकर. साखरपा येथे गेली 20 वर्ष मी Shriman Dattatray Kabnurkar English medium school ह्या शाळेची संस्थापक आणि मुख्याध्यापक म्हणून गेली 20 वर्ष काम करते. संस्थेला म्हणजे संस्थेचा आतापर्यंत शाळेचा जो निकाल आहे, माझी शाळा नर्सरी ते 10वी ह्या वर्गापर्यंतची आहे. गेली 5 वर्ष आमच्या शाळेचा 100% निकाल 10वीचा लागलेला आहे. शाळेत विविध ॲक्टिव्हिटी म्हणजे साखरप्यासारख्या या खेडेगावात शाळा असून सुद्धा आम्ही बऱ्याच ॲक्टिव्हिटी शाळेत राबवत असतो आणि त्याचे रिझल्ट्स आम्हाला खूप चांगले मिळतात. खेडेगावातील मुलांना ज्या शहरी फॅसिलिटीज मिळू शकत नाहीत त्या जास्तीत जास्त आम्ही आणण्याचा इथं प्रयत्न करतो. तर ह्या ह्याच्यात आम्ही कबनूरकर गुरुकुल हेही चालू केलेलं आहे. तर त्याच्यातून विविध ॲक्टिव्हिटीमधून मुलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने शाळा कायम प्रयत्न करत असते. जर शाळा हा विषय ठेवून जर विषय बोलायचा झाला तर आता खूप मोठं आव्हान आहे. कोविड नंतरची जी बदललेली मुलांची मानसिकता आहे किंवा त्यांची विचार करण्याची पद्धत आहे, आता त्यांना रील्स बघायची सवय आहे, 30 सेकंदाचा रील्स दरवेळेला नवीन काहीतरी, अशी जी मानसिकता हळूहळू व्हायला लागली. तर हे खूप मोठं आता शाळेच्या समोर आव्हान आहे की मुलांना एका जागी बसवून त्यांना ह्या सगळ्या ह्याच्यात त्यांच्या आवडीच्या ह्याच्यात गुंतवून आणि अभ्यासाचेही त्यांच्याकडनं जे पालकांना अपेक्षा असते की माझ्या मुलाचा रिझल्ट चांगला कायम लागला पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी करून घेत असताना शाळांच्या समोर हा मोठा आता आव्हान आहे की मुलांना वेगळ्या पद्धतीने दरवेळेला काहीतरी नवीन दिलं तर ती राहतील किंवा तर ती ह्याच्यात रमतील, असा हा मोठा एक विषय आहे. तर पालकांना सांगायचं म्हणाल तर असा विषय आहे की पालकांनी सुद्धा ह्या ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आता सध्याच्या लाईफस्टाईल प्रमाणे आई वडील दोघंही नोकरी करत असतात, त्यांनाही घरात द्यायला वेळ नसतो, त्यामुळे मोबाईल मुलांना दिला की बऱ्यापैकी त्यांची कामं होत असतात. पण ह्या ह्याच्यातून जे आता लहानपणीच त्यांच्यावरती जे संस्कार व्हायला लागले ते मोबाईलचे, किंवा मी म्हणेन की पुढे भविष्यात ही व्यसनाधीनता होऊ नये ह्याच्या काळजीसाठी पालकांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण नंतर आपल्याला आणखीन 2-4 वर्षांनी ह्याचे परिणाम जास्त भोगावे लागतील असं कधी कधी मला वाटतं की शहरातून ची परिस्थिती वेगळी, पण हल्ली आता ह्या आमच्यासारख्या साखरप्यासारख्या खेडेगावातून सुद्धा ह्या काही गोष्टी वाढायला लागलेल्या आहेत. त्यामुळे पालकांनी पाल्यांच्याकडे लक्ष देणं किंवा तो वेळ एक क्वालिटी टाइम देणं आवश्यक आहे, तर तो देणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
नाही, खरं म्हणाल तर शैक्षणिक धोरण खूप छान आहे. म्हणजे आता मी जे म्हणलं ना की मुलांना ह्या आपल्या लहानपणीच्या गोष्टी निराळ्या होत्या, की आपल्याला एक टीचरांबद्दलचा आदर होता किंवा घरातल्यांची काही भीती असायची किंवा एक त्यांच्याबद्दलचा हा विषय होता. तर ह्या काही काळातला हा जो बदल आहे, तर ह्याच्यातून शैक्षणिक धोरणामध्ये जे नवीन नवीन त्यांनी उपक्रम आणलेले आहेत किंवा ज्या ऍक्टिव्हिटीज त्यांनी राबवून घ्यायला सांगितलं, पॅटर्न खूप छान आहे. फक्त त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होते आणि ती शेवटच्या मुलापर्यंत कशी होते हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आपली शिक्षण संस्था जी असेल किंवा जी पूर्ण राज्य शासनाकडनं किंवा केंद्र सरकारकडनं जे सगळं राबवलं जाणार आहे, तर ते कुठल्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन करतात ह्यावरती बऱ्याच गोष्टी महत्वाच्या ठरतात. आता जे काही बदल होत चाललेले आहेत ते खूप पॉझिटिव्ह आहेत की भविष्यात आपल्याला हे जर छान पद्धतीने राबवलं गेलं तर म्हणजे मी आता जी मगाशी शंका व्यक्त केली तर ती आपल्याला बघावी नाही लागणार किंवा त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला सुद्धा दिसतील भविष्यात. तर फक्त त्याचे इम्प्लिमेंटेशन हा मोठा विषय आणि तो चांगल्या पद्धतीने व्हायला हवा असं मला वाटतं. कारण आता सुरुवात झालेली आहे, इथून पुढच्या 3-4 वर्षात ते व्यवस्थित त्याची अंमलबजावणी होईल. वारसा म्हणून म्हणाल तर खूप छान आहे. म्हणजे मुळात आधी शिक्षकी पेशा हाच मुळात एक प्रतिष्ठेचा विषय म्हणा किंवा एक आदराचं स्थान असतं प्रत्येकाला. जेव्हा माणूस कधीही आयुष्यात मागं वळून बघतो तेव्हा त्याला आपली शाळा, आपले शिक्षक हे सगळे आठवतच असतात. तर व्यवसाय म्हणून म्हणाल तर हा खूप छान आहे. पण हे आता नवीन काळानुसार जर आपण बदलत गेलो, नवीन पिढीनुसार बदलत गेलो तर ह्याच्यात खूप आपल्याला चांगलंही खूप काम करता येण्यासारखा हाही विषय आहे. नवीन पिढीने ह्याच्याकडे फक्त प्रोफेशनली किंवा एक कमर्शियलायझेशन न होता आपली पूर्वीपासूनची जी शिक्षणाबद्दलची एक आस्था आहे किंवा त्याचा बेस जो आहे किंवा आपण जे अगदी पौराणिक ह्याच्यात जाऊन गुरु शिष्याचं जे नातं म्हणतो, ह्याच्यातून हे जे नातं आहे हे जर पुढंही भविष्यात जपलं गेलं तर त्याचे येणारे आणि भावी पिढी म्हणजे देशाची आपण पिढी घडवत असतो तेव्हा आपली जबाबदारी ही तेवढी मोठी असते शिक्षकांची, की त्यामुळं जे आपण संस्कार करू लहानपणी, जी आता माझ्याकडे मुलं म्हणाल तर 3 वर्षापासून ते साधारण 15 वर्षापर्यंतची मुलं असतात. हे संस्कारक्षमच वय असतं. ह्या वयात आपण जेवढी चांगले संस्कार त्यांच्याकडे देऊ शकू ते त्यांना आयुष्यभरासाठी उपयोगाला येत असतात. त्यामुळं त्यांच्याकडे हा व्यवसाय म्हणून जेव्हा आपण बघतो तर आपण नवीन भारत घडवतोय, तर त्याच्या ह्यानी आपली जबाबदारी जास्त आहे. आणि प्रत्येक शिक्षकांनी म्हणा किंवा शिक्षण संस्थेनी म्हणा की तसे जर काही आपले इम्प्लिमेशन जर केले, ऍक्टिव्हिटी आहेत किंवा मुलांच्या संस्कार रुजवण्याच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत ह्या जर डेव्हलप करत गेल्या तर एक चांगला भारतही किंवा चांगले नागरिक आपण आपल्या शाळेतून घडवू शकतो असं मला खात्री आहे. शाळेचे सगळेच व्यवहार आमचे जनता बँकेच्यातून होतात, इव्हन पेमेंट पासून सगळे. आणि मुळात संस्था जनता बँकेचा स्टाफ म्हणा, व्यवस्थापन कमिटी म्हणा किंवा सर्वच खूप काय म्हणतात घराच्या वातावरणासारखं आम्हाला म्हणजे कधीही टेन्शनचा विषय तिथे नसतो. कुठलाही प्रॉब्लेम आला तरी तो लगेच सॉर्ट आउट होतो. आणि सगळे आमचे व्यवहार, माझी शाळा तर आहेच, त्याच्याशिवाय आमचं कबनूरकर हॉल म्हणून आहे किंवा पतसंस्था एक आहे किंवा किराणामालाचे दुकान वगैरे असे काही होलसेलचे जे आमचे वैयक्तिक सुद्धा जे काही व्यवसाय आहेत तर ह्याच्यासाठी बँक नेहमीच आमच्या पाठीशी असते. आणि किंवा माझ्या सहकारी जे आता शाळेतून वगैरे आहेत त्यांचे कुठलेही प्रॉब्लेम्स असतील, काही असतील तर बँक खूप मदत करते. आणि सगळा स्टाफ हा खूप छान असतो. म्हणजे जनता बँकेचे कुठलेही, म्हणजे आमच्या इथलेच नाही, इथे कधी बाकीच्याही तुमच्या संस्था ह्याच्यातले शाखेतली व्यवस्थापन कमिटीचे लोक येतात वगैरे, तेही खूप म्हणजे त्यांच्याकडनं मिळणारी वागणूक ही खूप छान आहे म्हणजे आम्हाला. त्यामुळे जनता बँक हा खूप आधाराचा विषय आहे आमच्यासाठी. महिला भगिनींना याचा तर महिला सबलीकरण हा मोठा विषय आता आपण बघतोच किंवा पंतप्रधानांच्याकडून ज्या अनेक योजना ज्या जातात येत असतात तर त्याचा उपयोग महिलांनी करून घ्यावा. साखरप्यासारख्या ठिकाणी काय होतं की उत्साह असतो या बचत गट वगैरे भरपूर आहेत, त्याच्यात महिलांना उत्साह खूप असतो, त्या करायचाही प्रयत्न करतात. पण तिथं जर मॅन्युफॅक्चरिंग झालं तर त्याचं जे मार्केटिंग हा विषय आहे तर तो खूप म्हणजे त्याला तेवढा डिमांड मिळत नाही किंवा त्याचं काही पुढं होत नाही. वस्तू बनवून होऊ शकतात किंवा त्याचं मार्केटिंगचा विषय हा मागं पडतो आणि त्यामुळे हळूहळू ते व्यवसायापासून मग महिला बाजूला, म्हणजे त्यांना मग ते कंटाळवाणं होतं की नाही बाबा जातच नाहीये तर काय करायचं. तर अशा ह्याच्यात मार्केटिंग हा जर विषय जर चांगला जर झाला तर खेडेगावातून आत्ता जो काय होतो की सगळं शहराकडे ओढा व्हायला लागलाय आणि खेडेगाव ओस पडायला लागले हळू. म्हणजे आता कोकणातली परिस्थिती बघाल तर ही खूप अशीच आहे की आणि काही वर्षांनी कोकणात फक्त जुनी माणसंच राहतील असा विषय आहे. तर हे न होता जर महिलांनी ह्याच्यात जर सगळ्या ह्या आता ज्या पंतप्रधानांच्या योजना असतील किंवा जे काही सरकारी योजना अंतर्गत काही जर उद्योग सुरू केले आणि साखरप्यासारख्या गावातून जर ह्या जर तर त्याचं बाकीचा त्याला भांडवल खर्च हा वगैरे कमी येतो किंवा बँक अशा वेळेला खूप मदतही करते. म्हणजे जनता बँक तर नेहमीच त्याला तयार असते. म्हणजे माझं बोलणंही बऱ्याचदा झालेलं आहे ह्यांच्याशी कमिटीशी, ते तयार असतात. पण फक्त हा मार्केटिंग हा विषय खूप तिथे प्रॉब्लेमॅटिक येत असल्यामुळे न खचता त्यांनी त्याच्यात उद्योजिका बनवायचा जर प्रयत्न केला आणि करावा असं माझं म्हणणं आहे. तर मला असं म्हणायला आवडेल की कोकणातल्या उद्योजिका म्हणजे महिलांनी जर महिला जर झाल्या तर कोकण विकास व्हायला खूप हातभार लागेल किंवा कोकणाचा विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकेल भविष्यात. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.